नमस्कार, मी सुरेखा चनेकर. माझ्या श्वेता फॅशन डिझाईनमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये 4 टक्स ब्लाऊज इथं पूर्णपणे स्टिचिंग झालेले आहे फ्रंट बाजूची. आता इथं हुक लूप पट्टी कशा पद्धतीने अटॅच करायचं आहे ते दाखवणार आहे संपूर्ण, त्यासाठी व्हिडिओ पूर्णपणे बघा. तर इथं तुम्ही बघू शकता अशा प्रमाणाने मी अस्तर अटॅच करून घेतलेला आहे एक पट्टीला आणि दुसरी पट्टी आहे ती फक्त अस्तरची आहे, फोल्ड करून घेतलेलं आहे. तर सवची बाजू वरच्या बाजूला ठेवलं हुक पट्टी अटॅच करायसाठी आणि खालच्या बाजूने थोडीशी अर्धा इंच फोल्ड करून घेतलं आहे पट्टी आणि अशा प्रमाणाने इथं स्टिच करून घेते मी. इथं तुम्ही बघू शकता खूप सुंदर आणि सोपी पद्धत सांगितलेलं आहे, त्यामुळं व्हिडिओ न स्किप करता बघा. पहिल्यांदाच जर तुम्ही व्हिडिओ पाहत असला तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आलेले व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचवते ते. तर इथं दाब टीप मारून घेतलं. आता पूर्णपणे मी आतल्या बाजूने पलटून घेते आणि इथं कडेच्या बाजूला इथं टीप मारून घेते. ही झाली आपली हुक पट्टी, हुक अटॅच करायची पट्टी ही रेडी झालेली आहे. आता दुसरी जी आहे ते आपण हुक अटॅच करायसाठी पट्टी आपण रेडी करणार आहे. ती पट्टीसुद्धा इथं पूर्णपणे दाखवते मी कशा पद्धतीने अटॅच करायचं. तर ही पट्टी अटॅच करायला आपल्याला उलटी बाजूवर ठेवून घ्यायचं असतंय ब्लाऊजची आणि इथं खालच्याकडनं सेम अर्धा इंच फोल्ड करून घेतलं आतल्या बाजूनं आणि इथं सरळ टीप मारून घेतली आणि जी आता टीप मारलेली आहे त्याच टीपवरनं ही पट्टी पलटून आपल्याला स्टिच करायचा असतो. पूर्णपणे आत घ्यायचं नसतो. ही तुम्ही इथं बघू शकता व्हिडिओमध्ये कशा पद्धतीने मी अटॅच करते. ह्याच पद्धतीने तुम्ही हुक लूप पट्टी बनवू शकता घरी बसून व्हिडिओ बघून. तर चला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की मला कमेंट करून कळवा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र करायचा विसरूच नका. तर डबल टिप मारून घेतलं मी इथं. तर अशा पद्धतीने इथं पूर्ण दोन्ही पट्ट्या पण कशा पद्धतीने अटॅच करायचं दाखवलेलं आहे. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की मला कमेंट करून कळवा. तर अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघायसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.